आज मोठा सिक्वेन्स शूट होणार आहे, कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय, काहीतरी वेगळं करायला मिळतंय.
वेगळं? एक्सायटेड आहेस?
खूप एक्सायटेड आहे.
वाव.
तिकडे आता तिकडे सोडलं तिकडे ये. अभी सिर्फ अभी.
भयानक ऊन आहे आणि या उन्हात आम्ही शूट करतोय.
आमचं असं झालं आमचं.
या रेडी रो प्लीज.
तुला आनंद होतोय ना आम्हाला उन्हात उभं ठेवून? बाप रे, मैं बहुत खूबसूरत लग रही हूँ क्या?
सगळे.
बहुत ज्यादा.
Love you guys.
Hey guys.
Love you guys.
Love you guys.
Action.
Hello, oh hello, hi hello नमस्कार, मी saksheemaheshgandhi तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते साक्षीची दुनिया या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आता मी चालली आहे शूटला आणि आज आमच्या मालिकेत एक सिक्वेन्स शूट होणार आहे. इतका मोठा सिक्वेन्स पहिल्यांदा शूट होणार आहे की आमचा मणी स्वानंदीसाठी नवस करतोय आणि दिवसभर त्याला ढोपरावर चालायचं आहे तो नवस पूर्ण करण्यासाठी. आणि हा मंदिरात आम्ही सिक्वेन्स शूट करतोय. खूप घाई गडबड गोंधळ दगदग सगळं असणार आहे आणि शिवाय ऊन आहे, सूर्यदेवाने साथ दिली पाहिजे. <laughs> सो असा सिक्वेन्स आज शूट होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि असंच प्रेम करत राहा. Love you guys. आज मोठा सिक्वेन्स शूट होणार आहे, कसं वाटतंय तुला?
छान वाटतंय, काहीतरी वेगळं करायला मिळतंय.
वेगळं? एक्सायटेड आहेस?
खूप एक्सायटेड आहे.
वाव,
ओव्हरऑल तुला अंदाज येत असेल. <laughs> एक उन्हातान्हात एक सिक्वेन्स करतोय, त्याची मजा येते.
ग्रेट.
बस, माझ्याकडे शब्द नाही आहे मी माझी भावना कशी व्यक्त करू आता या क्षणाला.
ओके,
आणि हां.
हे जे काही तू उत्स्फूर्त बोलतोयस. आणि <laughs> आमची सविताताई इतकी मेहनत घेऊन हेअरस्टाईल करते, छान करते, आणि ही मुलगी रील्स करते आणि वाटोळं लावते.
<laughs>
हा, आता मी सांगते. लवकर बरी. सविताताईंनी हे बघितलं, ती काय म्हणणार, बीट गए उठा देंगे.
कोई टेंशन नहीं है.
आइए आइए.
एक मिनट, मैं आपका रिएक्शन तो
इतना अच्छा हेयर स्टाइल किया. ये देखो, ये देखो, ये देखो, पूरा पूरा बिगड़ा है, ये देखो.
उजड़ा चमन. हाँ रुकिए रुकिए, रुको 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 रुको. अभी ये हमारी सविता ताई है, ये हमारे हेयर करती है. अभी इतना सब मचांड होने के बाद सविता ताई क्या बोलेंगी? बीट गया है ना यार.
तिकडे सोडलं तिकडे ये. अभी सिर्फ अभी वापी आप पहले पे फॉलो करो, मतलब
भयानक ऊन आहे आणि या उन्हात आम्ही शूट करतोय.
आमचं असं झालंय आमचं.
या रेडी रो प्लीज.
असं कोणी सांगितलंय की नवस पूर्ण करताना त्रास करून घ्यायचा? कोणी सांगितलंय पाणी नाही प्यायचं? ऊन बघ किती आहे, तुझा चेहरा बघ, कळतोय तुला किती त्रास होतोय तो. थोडस पाणी.
नाही मॅडम, मला माझं नवस माझ्या पद्धतीने पूर्ण करू दे. भले असं कुठे लिहिलेलं नाही, सांगितलं नाहीये, पण मी पाणी पिणार नाही आणि थांबणार.
म्हणा कसं वाटतंय सिक्वेन्स शूट करून तुला?
मला खूप कमाल वाटतं.
म्हणा इथे काय बोलला आहे मी तुम्हाला नाही सांगू शकत. थकलेला बिचारा. म्हण्या थकलायस ना?
नको ना.
सामे सामे करा ना. सूर्यदेव का इतका तापला होता, का इतका राग काढत होता, खरंच कळत नव्हतं. म्हणजे कुठल्या जन्माचा राग आहे हा, बापरे! इतकं भयंकर उकडत होतं आणि त्यात आमचे हे जे काही धंदे चालले होते एकमेकींचे केस विंचरायचे, कारण केसात ना घामच तितका येत होता. बरं, इतकं चांगलं शूट करून जे काही हे कॅमेरावर आलंय ते सुद्धा या लोकांना दिसलं नाही. काय करायचं तर ह्या लोकांचं सांगा, केवढं ब्लर दिसतंय बघा ते. शी बाबा. आणि आम्ही केसच विंचरत होतो, एकमेकींच्या उवा काढत नव्हतो. गैरसमज करून घेऊ नका.
हाँ.
सविता दीदी, हम चलेंगे ना आपको असिस्टेंट?
हाँ, चलेंगे, बेस्ट असिस्टेंट है.
20,000 पर डे, 20,000 पर डे हमारा.
हे ऐसा आपण चायनीज बार
या मैं बहुत खूबसूरत लग रही हूँ क्या?
बहुत ज्यादा.
कशी दिसते मी? मिरर दाखव, मिरर दाखव.
मी फक्त हे ना सॉफ्ट टच करायची. मग तिकडं
संचिता नाही झंचिता दिसते.
हा हे ओके मॅडम, आता ऍक्च्युअल बघा अभिजित.
कशी वाटते हेअरस्टाईल दादा? चांगली दिसते ना?
All credit goes to hairstylist
या
Akanksha Ashok.
या मुलाचं करावं तितकं कौतुक कमी आहे. अख्खा दिवस ढोपरांवर चालत होता, पण कसलीही कंप्लेंट न करता त्याने शूट केलं.
हा हे झालं. आता इथे आपल्याला इम्प्रोव्हाइज करायचं. हा ते गेले.
पाणी दिलं, पाणी प्या. किती लागलं मनीष सर, किती लागला मनीष सर? माझ्यामुळे झालं सगळं. नाही नाही, माझ्यामुळे झालं सगळं. इमोशनल वाला घे. माझ्यामुळे झालं सगळं. मी कधी स्वतःला आयुष्यात माफ करू शकणार नाही.
हे सगळं माझ्यामुळे झालं. मी स्वतःला आयुष्यात कधीच माफ करू शकणार नाही.
हा चला आपण हॉस्पिटलला जाऊया.
चला आपण हॉस्पिटलला जाऊया. आधी डॉक्टरांना दाखवूया.
हा आता थोडी बाजूला.
खूप रक्त.
हा अभि सुन ले.
तुला आनंद होतोय ना आम्हाला उन्हात उभं ठेवून? बाप रे, कुसका आहे कुसका एक नंबरचा. असे सिक्वेन्सेस जेव्हा Shoot होतात ना तेव्हा खरी काळजी घ्यावी लागते. आता हा सिक्वेन्स चालू होता तेव्हा आम्ही जे खोटं ब्लड असतं ते लावत होतो, पण एका पॉइंटला असं दाखवतात की त्याची जीन्स फाटते म्हणून, आणि त्यानंतर त्याला चालायचं असतं आणि मण्याला खरंच लागलं होतं तिथे. <laughs> ढोपरं फोडून घेतलेला मुलगा.
ढोपरं फोडून घेतलं
ओ
पण बरं झालं,
नाईस एक्सपिरियन्स ना.
मजेशीर.
And action.
परत पोचलं ते करत.
Hold and rolling action. समझा क्या? ये अंबिका
वा म्हण इथे.
थोडी पुढे बस.
वा मणी, खूप सराईत गुन्हेगारांना भेटले पण तू खूप सराईत गुन्हेगारांना पाहिलंय पण तुझ्यासारखा नाही भेटला. हुशार आहेस, सॉलिड प्लॅन केलायस.
मी काही प्लॅन वगैरे केले नाही.
किती थकलाय?
बऱ्यापैकी थकलोय, चांगला थकलोय, मेंटली फिजिकली दोन्ही थकलोय.
Bye.
Love you guys.
Love you guys.
Hey guys.
तर लव्ह you guys म्हणा
Love you guys.
लवकर, रेडी म्हणा.
ये रेकॉर्ड हो रहा है,
लव, अहो ऍक्टिंग नाही, लव्ह you guys
मी ऍक्टिंग केलं ना, कॅमेरा फुटायचा.
reaction record हो रही है.
म्हणा ना, हळू म्हणा, हळू म्हणा.
लव्ह you दादा असं म्हणा,
Love you guys.
Love you दादा.
लाजत होते, लाजत होते. कट्टी तुमच्याशी कट्टी.
Hello, oh hello, you, oh hello.
हे आमचं आमच्या 200 एपिसोड्सचं सेलिब्रेशन चालू होतं. हा एपिसोड आमचा टेलिकास्ट झालेला आहे, नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्यासाठी खूप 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 thank you. आणि सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली आता 25,000 सबस्क्रायबर्सची झालेली आहे. तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम करत राहा. Love you guys.